terna youth फाउंडेशनच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. शुक्रवारी डेटा एंट्री ऑपरेटर आणि सहाय्यक पदांसाठी पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी मोठ्या प्रमाणावर युवकांचा प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळालं. येत्या काळात विविध पदांसाठी terna youth फाउंडेशनच्या माध्यमातून मुलाखती घेण्यात येणार आहेत आणि रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. terna youth फाउंडेशनचे नोंदणीकृत सदस्य असलेल्या युवकांना यावेळी नोकरीसाठी अर्ज करता येणार आहे.
नमस्कार, माझं नाव शिवकुमार मलया स्वामी, राहणार धाराशिव. मी तर सहाय्यक आणि डेटा एंट्री या पदासाठी इंटरव्ह्यूसाठी आलेलो आहे आणि मला ही माहिती आमच्या मित्राकडून व्हॉट्सअपद्वारे मिळाली आणि आज मी इंटरव्ह्यू द्यायला इथं आलेलो आहे. इंटरव्ह्यू झाला आहे आणि दरवेळेस दर आठवड्याला सेमिनार निघतात, तुम्ही एकदा येऊन भेट देऊन जावा आणि ह्याची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे आणि कॉलेजवर येऊन घेऊन गेला तरी चालतं.
नमस्कार, माझे नाव धनके ऋषिकेश बांदास. मला या terna youth फाउंडेशनची माहिती इंस्टाग्राम ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपवरून मिळाली, मेघदादा ग्रुप या ग्रुपवरून. आणि इथे आल्यानंतर या सरांना कॉल करून रजिस्ट्रेशन करून इंटरव्ह्यू झालेला आहे माझा. तरी तुम्ही युथ तेरणा ट्रस्ट डॉट ऑर्गनायझेशन याच्यावरून सदस्य होऊ शकता. आणि हे दर आठवड्याला होणार आहे. आणि मी आता सध्या डाटा एंट्री मॅनेजमेंटचा डाटा कलेक्शनसाठी इंटरव्ह्यू झालेला आहे. तरी तुम्ही येऊ शकता, दर आठवडे होणार.